लोकशाहीमध्ये देखील आपण बघितले की दोन्ही राष्ट्रवादीला खूप मोठा फटका बसला काय काय आत्मचिंतन करा लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जो काय रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनं मिलन होईल बघूया ना आता त्याची चर्चा चालू आहे बघूया आता काय चित्रंतर की बाहेर ठिकाणी एकत्र लढतोय म्हणून प्रदेशाध्यक्षांनी बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही बारा जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय तर त्याबद्दल काय आपली दादा आणि तुमची तब्बल वीस मिनिट आपली बंद दारावर चर्चा झाली काय चर्चा झाली या वीस मिनिटामध्ये दार बंद होत याचा काय मग त्याची चर्चा बाहेर येते का मग दारा कॅमेरा झाली काही मुंबई महानगर दिल्लीमध्ये दिल्ली बदल दिल्लीमध्ये अभिषेक काढावती भारतीय जनता पार्टी सत्ताली आहे परंतु सकाळी पटेल असं म्हणाले की काँग्रेस आणि ठाकरे गट निवडणुकीच्या आधी एकत्र आलं असतं तर आजचं चित्र हे वेगळं दिसलं काय बदल दिसल का आगामी काही दिवसांमध्ये आमची अपेक्षा आहे दिल्लीमधलं प्रदूषण कमी व्हावा आम्ही आता जाणार बजेट केंद्रीय मंत्री होणार अशी चर्चा आहे सगळीकडे चालूच असते आता आधी लग्न कोंडाण्याचं आधी जिल्हा परिषद आता नंतर कोंडाण्याचं झालं मग आता व्हायलाच पाहिजे ना आधी पहिला आपल्याला जिल्हा परिषद एकत्र म्हणून कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे जिल्हा परिषद हे हो खूप महत्वाचं इलेक्शन आहे कारण ग्रामीण भागातला सगळा विकास जिल्हा परिषदमध्ये होतो पुण्याची जिल्हा परिषद ही फक्त राज्यात नाही देशात अतिशय उत्तम काम करणारी एक जिल्हा परिषद आहे आणि त्याच्यावर जबाबदार लोकांनीच निवडून व्हावं आणि ज्यांना खूप चांगला अनुभव राहिलेला आहे अशा लोकांनी निवडून जाऊन ह्या जिल्ह्याची आण बन आणि शांत जपावी आणि चांगला जिल्हा खूप प्रोग्रेसिव्ह आहे त्याची जी इतके वर्ष चांगलं काम झाले त्याच्यात सातत्य ठेवून पुढे केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं वाटतं केंद्रामध्ये कुठलं स्थान आपल्याला महत्वाचं म्हणजे एकंदरीत पॉझिटिव्ह चर्चा सगळीकडे होते आता केंद्राचा कुठलाच विषय नाही आता जिल्हा परिषदचा विषय आहे केंद्राला एक तारखेला बजेट आहे बजेट नंतर अकरा तारखेला गौतम महादा आले तिथं देखील चर्चा झाली आणि नंतर आपले गोविंदागेत देखील गौतम माधानी साहेब आल्यानंतर चर्चा झाली नक्की फेर बदल होणार हे तरी चित्र सध्या चर्चा माराणींचा या जिल्हा मिलन म्हणजे एकंदरीत दोन मध्ये फूट पडले होते दोन्ही पवारांना जवळ आणण्यासाठी गौतम यांनी प्रयत्न केले अशी चर्चा आहे